सर्वांना नमस्कार. दोन दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला गृहोद्योजिका वास्तू टॉप टिप्स म्हणून, तर त्या व्हिडिओला खूप सुंदर प्रतिसाद मिळाला. दिलेल्या नंबरवरती काही मैत्रिणींनी मला संपर्क देखील केला. त्यामध्ये त्यांनी समस्या देखील सांगितल्या की त्यांच्या व्यवसायामध्ये क्लायंट्स येत नाहीत आणि जरी आले तरी त्यांना त्यांच्याकडून काम मिळत नाही, फक्त माहिती काढली जाते. तर एक्झॅक्टली या विषयावरतीच आजचा आपला व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर का कोणी आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक टाकते. ओके, तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. चला तर, मी वास्तुतज्ञ आणि ज्योतिषी प्राची राजाराम. आज आपण बोलणार आहोत गृहोद्योजिका क्लायंट अॅट्रॅक्शनसाठी कोणती दिशा वापरावी अथवा यांनी कोणत्या दिशेचा वापर करावा. ठीक आहे, चला तर तुमचा बिझनेस यश तुमच्या मेहनतीवरच आहे, बरोबर? तुमच्या बिझनेसचं यश हे तुमच्या मेहनतीवरती आहे, पण त्यामागे ऊर्जा आणि दिशा हाही एक महत्वाचा घटक आहे. तर भेडसावणाऱ्या समस्या कोणकोणत्या आहेत त्याबद्दल पहिलं बोलूया. जसे की बघा, खूप महिला घरातून बिझनेस चालवत चालवत असतात. जसे की कोणी कपड्यांचा व्यवसाय करतं, कोणी केक बनवतं, ज्वेलरी बनवतं, वर्कशॉप्स घेतं, अजून काही बरेचसे व्यवसाय करतात. पण अनेकदा ऑर्डर येत ऑर्डर येतात आणि हातातून जातात सुद्धा. क्लायंट रिप्लाय करत नाही. सगळं करताय पण यशाचा फ्लो वाटत नाही. का होत असेल असं? तर यामागे शास्त्र आहे दिशा आणि ऊर्जेचं. कारण तुमच्या कामाची दिशा चुकीची असते. वास्तुशास्त्रानुसार दोन दिशांचा प्रभाव खास महत्वाचा आहे. जसे की पहिली दिशा आहे त्यामध्ये आग्नेय दिशा. आग्नेय दिशा म्हणजेच काय, तर दक्षिण आणि पूर्व याच्यामध्ये येणारी आग्नेय दिशा आहे. ही दिशा का महत्वाची आहे? तर बघा, सगळ्यात पहिली ही दिशा म्हणजे ऍक्शनची दिशा आहे, आत्मविश्वासाची दिशा आहे आणि निर्णायक शक्ती. ह्या तिन्ही गोष्टींचा मिलाप म्हणजेच आग्नेय दिशा आहे. आता दुसरी दिशा कोणती आहे तर उत्तर दिशा. ही दिशा का महत्वाची? तर ही दिशा संवाद देते, पैसा देते, क्लायंट देते आणि संधी यांना खेचून आणते. तर घरात तुम्ही काय बदल करू शकाल? सगळ्यात पहिली गोष्ट, तुमचं जे वर्क डेस्क आहे उत्तर दिशेला ठेवा. याने होणार काय, तर तुम्ही क्लायंटसाठी जास्तीत जास्त ओपन राहण्याचा अथवा समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आग्नेय दिशा, ज्याला आपण साऊथ ईस्ट म्हणतो, त्या कोपऱ्यात काम, मीटिंग्स, रील शूट करा. याने काय होते, तुमची ऊर्जा जी आहे ती धारधार राहते.
त्यानंतर रंग कोणते वापराल तुम्ही, तर पांढरा रंग वापरा, लाल रंग वापरा, सोनेरी रंग वापरा. भले ते तुमच्या कपड्यांमध्ये असो, तुमचं एकंदरीत व्यवसायासंबंधी स्टिकर असो किंवा तुमचा बॅकड्रॉप असो, यामध्ये या रंगांचा तुम्ही वापर करू शकता. शेवटचा उपाय काय आहे, तर मनी प्लांट यूज करा, क्रिस्टल बॉल वापरा किंवा क्लायंट लिस्ट तुम्हाला जी ऊर्जा केंद्रित ठेवते अशा पद्धतीने बनवा. तुमचं यश तुमच्या जागेत लपलेलं आहे हे नेहमी लक्षात ठेवा, कारण की वास्तुशास्त्र हे संपूर्ण ऊर्जेवरती निर्भय आहे. त्यामुळे हे ऊर्जेचं शास्त्र हे तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये बदल घडवणार आहे. बिझनेस यशासाठी तुम्ही मेहनत करतच आहात, आता फक्त दिशा योग्य ठेवा, ऊर्जा चांगली वाहू दे आणि त्यामुळे तुमच्याकडे संधी खेचून येईल. जर तुम्हाला वाटतंय की तुमचं घर, ऑफिस थोडा अडथळा निर्माण करतंय, तर खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. मी तुम्हाला योग्य दिशा आणि ऊर्जेचं मार्गदर्शन करेन. चला तर मग चला तर मग आज आपण इथेच थांबूया. मी प्राची राजाराम, आपल्या यशाचा ऊर्जात्मक साथी. धन्यवाद.